दिनांक पाच जानेवारी, अध्याय पहिला. अलंकापुरी पुण्यभूमी पवित्रं तेथे नांदतो ज्ञानराजा सुपात्र. तया आठविता महापुण्यराशी नमस्कार माझा सद्गुरु श्री ज्ञानेश्वरासी. ओवी क्रमांक एकशे एकवीस पासून पुढे. ऐनेषु च सर्वेषु यथा भागमवस्थिता भीष्ममेवाभिरक्षन्तु भवंत सर्व एव हि. मग पुनरपी काय बोले सकळ सैनिका ते म्हणितले, आता दळभार आपुलाले सरसे करा. जया जिया औक्षहिनी तेने तिया आयनी वर्गन कवन कवनी महारथिया. तेने तिया आवरिजे भीष्मा तळी राहिजे द्रोणा ते म्हणे पाहिजे तुम्ही सकळ. हाच एकु रक्षावा मी तैसा हा देखावा एने दळभारू आगवा साचो आमुचा. संजय उवाच. तस्य संजयन हर्ष कुरुवृद्ध पितामह सिंहनादं विनोद्यचे शंकं दद्मो प्रतापवान. या राजाचिया बोला सेनापती संतोषला, मग तेने केला सिंहनादू. तो गाजत असे अद्भुतू दोन्ही सैन्य अंतू प्रतिध्वनी न समातू उपजत असे. तयाची लागी तुलगा सवे वीरवृत्तीचे निथावे दिव्य शंख भीष्मदेवे आस्फुरिला. ते दोन्ही नाद मिनले ते त्रैलोक्य बदिरीभूत झाले. जैसे आकाश का पडिले तुटोनिया. घडघडित अंबर उचंबळत सागर शोभले चराचर कापत असे. तेने महाघोष गजरे दुमदुमताती गिरिकंदरे तव दळा माझी रणतुरे आस्फुरिली. ततशंकस्य भैर्यस्य पन्वानक गोमुखा सहसैवाभ्यहनन्त्यस्य शब्दस्तुमुलो भवतः. उदंड सैख वाजते भयानके खाकाते महाप्रळय जेते धाकडांसी. भेरी निशान मांदळ शंख काहळा भोंगळ आणि भयासुर रण कल्लोळ सुभटांचे. आवेशे भुजा त्राहाटिती विसनले हाका देती तेत महामद भद्र जाती आवरतीन. तेत भेडांची कवनी मातू काचया केर फिटतू जेने दचकला कृतांतू आंग नेगे. एका उभयाची प्राण गेले चांगाचे दात बैसले बिरुदाचे दांदुले हेवताती. ऐसा अद्भुत तुर्बंबाळू ऐकोनी ब्रह्मा व्याकुळू देव म्हणती प्रळय काळू ओढवला आजी. ततश्वेत हैर्युक्ते महती संध्यन स्थितो माधव पांडवश्चैव दिव्य शंख प्रदमनतु. पांचजन्य ऋषिकेशो देवदत्त धनंजय पौंड्रं दद्मो महाशंखं भीमधर्मा वृकोदरः. अनंत विजयं राजा कुंतीपुत्र युधिष्ठिर नकुलं सहदेवस्य सुघोष मणिपुष्पको.
ऐसी स्वर्गी मातू देखोनी तो आकांतू, तो पांडव दळा आंतू वर्तले कायजी. होका निज सार विजयाचे, की ते भांडार महातेजाचे, जेत गरुडाचे जावळियेचे कांतले चारी. की पाखांचा मेरू जैसा रहं वरू मिरवते से तैसा, तेजे कोंदाटलिया दिशा जयाचेनी. जेत अश्ववाहकू आपण वैकुंठीचा राणा जान, तया रथाचे गुण काय वर्णू. ध्वजस्तंभावरी वानरू तो मूर्तिमंत शंकरू, सारथी शारंगधरू अर्जुनेसी. देखा नवलतया प्रभूचे अद्भुत प्रेम भक्तांचे, जे सारथ्यपण पार्थाचे करितु असे. पायी पाठीसी घातला आपण पुढा राहिला, तेने पांचजन्यू आस्फुरिला अवलेळाची. परितो महाघोष थोरू गर्जतु असे गहिरू, जैसा उदेला लोपिदिन करू नक्षत्राते. तैसे तुरबंबाळू भोवते कौरव दळी गाजत होते, ते हरपुनी नेनो केवते गेले तेथ. तैसाची देखे एरे निनादे अति गजरे, देवदत्त धनुर्धरे आस्फुरिला. ते दोन्ही शब्द अचाट मिनले एकवट, तेत ब्रह्मकटाह शतकूट हुपात असे. तव भीमसेनु विसनेला जैसा महाकाळू खवळला, तेने पौंड्र आस्फुरिला महाशंकू. तो महाप्रलय जलधरू जैसा घडघडिला गहिरू, तव अनंत विजय युधिष्ठिरू आस्फुरित असे. न कुळे सुघोषू सहदेव मणिपुष्पकू, जेने नादे अतंकू गजबजला असे. मग पुन्हा सर्व सेनापतींना तो म्हणाला, आता आपापले सैन्य सज्ज करा. ज्याच्या ताब्यात सैन्याच्या ज्या अक्षौहिणी आहेत त्यातील श्रेष्ठ महारथ्यांनी आपापल्या अक्षौहिणीपुढे जाऊन उभे राहावे आणि त्यांनी त्या त्या अक्षौहिणी सांभाळून भीष्मांच्या आज्ञेत राहावे. नंतर दुर्योधन द्रोणाचार्यांना म्हणाला, तुम्ही सर्व सैन्यावर देखरेख ठेवावी आणि माझ्याप्रमाणे समजून भीष्माचे रक्षण करावे, कारण सर्व सैन्याची भिस्त त्यांच्यावरच आहे. राजा दुर्योधनाच्या भाषणाने भीष्माचार्य संतुष्ट झाले. मग त्यांनी सिंहनाद केला. तो नाद दोन्ही सैन्यात इतका दुमदुमून गेला की त्याचा प्रतिध्वनी आकाशात सुद्धा मावेना. त्या प्रतिध्वनी समवेतच वीरवृत्तीच्या बलाने भीष्मांनी आपला दिव्य शंख वाजवला. ते दोन्ही नाद एकत्र झाले तेव्हा त्रैलोक्य बधीर झाले. जणू आकाश कोसळावे तसा भास झाला. आकाश गडगडू लागले, समुद्र उसळू लागला. हे स्थावर जंगम विश्व घाबरले, थरथर कापू लागले. त्या महानादाच्या घोषाने पर्वताच्या गुहामधून देखील प्रतिध्वनी उठले. तेवढ्यात नाना प्रकारची रणवाद्ये वाजू लागली. तो रणवाद्यांचा ध्वनी इतका कर्कश व भयंकर होता की मोठ्या धैर्यवानांना देखील तो महाप्रलयच आहे असे वाटला. नौबत, निशान, मांदळ, शंख, झांज, तुतारी इत्यादी रणवाद्यांचा गजर आणि वीरांच्या मोठमोठ्या गर्जना सुरू झाल्या. कोणी आवेशाने दंड ठोकू लागले, कोणी त्वेषाने आव्हाने देऊ लागला. हत्ती मदोन्मत होऊन अनावर झाले. तिथे भेत्र्यांची काय कथा, जे कचरले ते कसपटासमान उडूनच गेले. यमाचा देखील धीर सुटला, तो इकडे तोंड करीनासा झाला.
कित्येक उभ्या उभ्याच मेले. धैर्यवानांची दातखिळी बसली आणि मी मी म्हणणाऱ्या नामांकित वीरांच्या अंगास देखील कापरे भरले. असा अद्भुत भयंकर ध्वनी ऐकून ब्रह्मदेव व्याकुळ झाला. देवांनी म्हटले, आज हा प्रलय काळच ओढवला आहे. याप्रमाणे स्वर्गलोकात हाहाकार उडून गेला असता इकडे पांडव सैन्यात काय झाले पहा. जो रथविजयाचे प्रत्यक्ष माहेरघर असून तेजाचे केवळ भांडारच व ज्याला गरुडाप्रमाणे वेगवान असे चार घोडे जुंपलेले आहेत, पंख असलेल्या मेरू पर्वताप्रमाणे दिसणाऱ्या त्या श्रेष्ठ रथाच्या तेजाने दाही दिशा भरून गेल्या आहेत. ज्या रथावर प्रत्यक्ष वैकुंठाधिपती श्रीकृष्ण सारथी आहेत त्या रथाची महती मी कोठवर वर्णावी. ज्याच्या ध्वजस्तंभावर साक्षात शंकराचा अवतार जो मारुती असून शारंग धनुष्य धारण करणाऱ्या श्रीकृष्ण अर्जुनाचे सारथी होते, त्या प्रभूचे नवल पहा. भक्ताच्या अत्यंत प्रेमामुळे तो आपला पांचजन्य नावाचा शंख सहज लीलेने वाजू लागला. सूर्योदय झाला म्हणजे जशी नक्षत्रे लोपतात तसे त्या शंखाच्या गंभीर महा आवाजाने कौरवांच्या सैन्यामध्ये होत असलेला वाद्यगजर कोणीकडे नाहीसा झाला त्याचा पत्ता लागेना. त्याचप्रमाणे अर्जुनानेही आपला देवदत्त नावाचा शंख वाजविला. ते दोन्ही आचाट अद्भुत शंखध्वनी एकमेकात मिसळून गेले. त्यामुळे ब्रह्मांडाचे शतश तुकडे होतात की काय असे वाटू लागले. मग तिथे भीमसेनाला कृतांताप्रमाणे आवेश चढला. त्याने आपला पौंड्र नामक शंख वाजवला. महाप्रलयाच्या मेघगर्जनेप्रमाणे त्या शंखाचा भयंकर ध्वनी होत आहे. तोच धर्मराजाने आपला अनंत विजय नामक शंख वाजविला. नकुलाने सुघोष नावाचा आणि सहदेवाने मणिपुष्पक नावाचा शंख वाजवला. त्या नादाने प्रत्यक्ष कृतांतही गडबडला. ओम श्री रुक्मिणी पांडुरंगाय नमः. ओम श्री ज्ञानराज माऊली नमः.